मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे शहराच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ठाणे स्टेशन बाहेर लाडूंचं वाटप आयो- करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यावेळी मराठी भाषा गौरव दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. ठाणे स्टेशन परिसरात येणाऱ्या प्रवाशांना या ठिकाणी लाडूंचे वाटप करण्यात आलं. यावेळी ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह महिला अध्यक्ष समीक्षा मार्कंडे, मनसेचे ठाणे शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही नका देऊ, थांबा दोन मिनिटं थांबा.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि मला असं वाटतं की हा दिवस नसून आमच्यासाठी सण आहे. अं, या महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि आज मराठी भाषा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात देशभरात जगभरात जिथे जिथे मराठी माणूस राहतो तो आज साजरा करतोय. अं, आम्ही देखील ठाणा स्टेशन इथे लाडू वाटून मराठीचा जास्तीत जास्त वापर करावा असं लोकांना अपील करतोय. अं, या महाराष्ट्रात अं, मराठीचा अभिमान आणि मराठीचा जागर व्हावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब नेहमीच तत्पर आहेत. मला वाटतं की कालची घटना ही दुर्दैवी आहे. अशी घटना घडू नये. अशा एस टी जे डेपोज आहेत, एस टी डेपोज असतील, रिक्षा स्टँड असतील, त्याच्यावर पोलिसांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. यांचं अं, वेळोवेळी या जागेवर जाऊन त्यांची तपासणी झाली पाहिजे. परंतु असं आपल्याकडे होता येत नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा महाराष्ट्रात खूप मोठा बनत चाललेला आहे. बीडच्या घटनेनंतर हे तर अजून अं, जास्त प्रमाणात लोकांसमोर येत आहे. मी पुन्हा सांगतो की अशा घटना सतत घडतात. आमच्या बदलापूरची घटना जागी असतानाही घटना घडलेली आहे. या घटनांवर आळा बसावा यासाठी गृह खात्याने लवकरात लवकर योग्य ते पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. मी परप्रांतीयांना माझं नेहमीच सांगणं आहे की तुम्ही इथे राहता, आम्हाला तुमचा आदर आहे, पण तुम्ही जर आमच्या मराठी माणसाचा आदर करणार नसाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. मला महाराष्ट्रात राहता, तिथल्या राज्य तुम्ही जिथे पैसे कमवता, जिथे तुमचं पोट भरलं जातं, त्या भाषेचा जर तुम्ही अभिमान बाळगणार नसाल तर आम्हाला आमचा अभिमान बाळगून घेता येतं.